नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, गहू आणि सरकी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात सातत्याने वाढ होतीये. प्रक्रिया प्लांटचे दर वाढत आहेत, तसंच बाजार समित्यांमध्येही दराला आधार मिळतोय. देशातील प्रक्रिया प्लांटचे खरेदी भाव पाच हजार तीनशे पन्नास ते पाच हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत, तर बाजार समित्यांमध्येही सोयाबीनचा भाव चार हजार नऊशे ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील सोयाबीनची आवक कमीच आहे, यामुळे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कापसाच्या भावात आज काहीसे चढउतार दिसून आले. सीएआयने कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवल्यानंतर आणि सीसीआय कापसाची विक्री करणार असल्याची बातमी बाजारात पसरल्यानंतर कापसाच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. सरासरी दर पातळी मात्र स्थिर आहे. कापसाचा सरासरी भाव आजही सात हजार आठशे ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होता. बाजारातील कापसाची आवक कमी झालेली आहे, याचा आधार दराला राहणार आहे असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मक्याचे भाव दबावातच आहेत. मक्याची बाजारातील आवक सध्या चांगली आहे, तर दुसरीकडे मक्याला मिळणारा उठाव कमी आहे, याचा परिणाम दरावर दिसून येतोय. मक्याला सध्या बाजारात सरासरी एक हजार सातशे ते दोन हजार रुपयांपर्यंत दर मिळतोय. देशात खरीपातील मक्याचं उत्पादन चौदा टक्क्यांनी वाढलंय. रब्बी हंगामात लागवडीचा वेग काहीसा कमी झालाय, तरी देखील पोषक हवामान असल्याने रब्बी हंगामातही मका उत्पादन चांगलं राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मक्याचे भाव यंदा हमीभावाच्या खालीच राहू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात गव्हाचे दर टिकून आहेत. बाजारातील गव्हाची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे गव्हाला उठाव आहे. लग्नसराईचा गहू बाजाराला आधार आहे. सरकारची गहू बाजारावर पकड कायम आहे, यामुळे दर मर्यादित पातळीवर सुधारलेत असं व्यापारी सांगतायत. सध्या गहू बाजारात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, तर किरकोळ बाजारात तीन हजार आठशे ते चार हजार चारशे रुपयांपर्यंत भाव आहेत. यंदा देशात गव्हाची लागवड वाढतीये, तसंच पिकासाठी पोषक हवामानही आहे. दुसरीकडे सरकार दरावर लक्ष ठेवून आहे, यामुळे दर एका मर्यादेतच सुधारू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा सरकीच्या उत्पादनावर परिणाम झालाय. पावसामुळे यंदा देशातील अनेक भागात पहिल्या वेचणीतील कापसाची गुणवत्ता कमी झाली होती. सरकीलाही फटका बसला होता. यंदा देशातील कापूस उत्पादन कमी झाल्याने सरकीचंही उत्पादन घटलंय, याचा परिणाम दरावर दिसतोय. कमी भावात सध्या सरकीची विक्री कमी होतीये, यामुळे दराला आधार आहे. सरकी देशात तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपयांपर्यंत विकली जाते. सरकीची टंचाई यंदा भासण्याची शक्यता आहे, त्यामुळे सरकीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सरकी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.